आंदोलनात डाॅ. सुवर्णा भिकचंद दोंदे यांची सक्रिय भागीदारी. कश्यपी प्रकल्पग्रस्तांची मागणी, न्यायासाठी एकजुटीचा आवाज. आदिवासी समुदायाचा असंतोष, सरकारवर वाढता दबाव. प्रकल्पग्रस्तांच्या हक्कासाठी लढाई, डॉ. दोंदे यांचे वचन. देवळाली मतदारसंघातील मौजे देवरगाव, धोंडेगाव, गाळोशी व खाड्याची वाडी कश्यपी नगर येथील कश्यपी प्रकल्पग्रस्तांच्या प्रलंबित मागण्यांसाठी सुरू असलेल्या आंदोलनास नाशिक देवळाली मतदारसंघाचे दिवंगत आमदार भिकचंद दोंदे यांची कन्या डॉक्टर सुवर्णा भिकचंद दोंदे यांनी भेट दिली. यावेळी त्यांनी आंदोलकांचे म्हणणे ऐकून घेतले आणि आदिवासी बहुल भागातील जनतेच्या मागण्या जाणून घेतल्या. डॉक्टर सुवर्णा भिकचंद दोंदे यांनी स्पष्ट केले की कश्यपी प्रकल्पग्रस्तांच्या मागण्या उचित आहेत आणि महाराष्ट्र राज्य सरकारने यावर त्वरित कार्यवाही करावी. त्यांनी जोरदार शब्दात असे म्हटले आहे, हे प्रश्न अनेक वर्षापासून प्रलंबित आहेत. सरकारने वेळ काढण्याचे धोरण अवलंबून सामान्य जनतेला वेठीस धरले आहे. कश्यपी प्रकल्पग्रस्त बांधवांना न्याय मिळायलाच पाहिजे. भारतीय संविधानाने त्यांना दिलेला हक्क कुणीही हिरावून घेऊ नये. यावेळी डॉक्टर सुवर्णा भिकचंद दोंदे यांनी कश्यपी प्रकल्पग्रस्त आंदोलनास जाहीर पाठिंबा दिला आणि सरकारकडून तातडीने न्यायाची मागणी केली. त्यांच्यासोबत आंदोलनात सहभागी झालेल्या स्थानिक लोकप्रतिनिधींनीही कश्यपी प्रकल्पग्रस्तांच्या मागण्यांबाबत एकजुटी दाखवली. आंदोलनकर्त्यांनी सरकारच्या दुर्लक्षाविरुद्ध आवाज उठवला असून हे आंदोलन आगामी काळात अधिक तीव्र होण्याची शक्यता आहे. कश्यपी प्रकल्पग्रस्तांच्या हक्कासाठी लढाई सुरू ठेवण्याचे वचन डॉक्टर सुवर्णा भिकचंद दोंदे यांनी दिले आहे. या घटनेने नाशिकमधील आदिवासी समुदायातील असंतोष वाढला आहे आणि सरकारवर दबाव वाढत आहे की त्यांनी तातडीने योग्य उपाययोजना कराव्यात. महाराष्ट्र माझा न्यूज, मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.